मिरा-भाईंदर शहरातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रात प्रथमच मिरा-भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून वाहतूक नियंत्रणासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स (AI) तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. या अभिनव तंत्रज्ञानामुळे नागरिकांनी आता वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करणे अत्यावश्यक ठरणार आहे. नियमभंग केल्यास लगेचच त्याची नोंद होईल आणि दंड टाळणं आता अशक्य होणार आहे. नवीन AI आधारित प्रणाली CCTV कॅमेऱ्याच्या सहाय्याने वाहतुकी संदर्भातील गुन्ह्यांची नोंद घेणार आहे. यात हेल्मेट न वापरणे, वाहतूक सिग्नल तोडणे, दुचाकीवर तिघांनी प्रवास करणे, नो पार्किंगमध्ये वाहन उभे करणे अशा नियमभंगांवर लक्ष ठेवलं जाईल. या प्रणालीद्वारे वाहनांची नंबर प्लेट ओळखून थेट संबंधित चालकाला दंडाची नोटीस पाठवली जाणार आहे. सध्या मीरा भाईंदरमध्ये 100 CCTV कॅमेरे कार्यरत असून लवकरच आणखी 100 कॅमेरे बसवण्याची योजना आहे. त्यामुळे केवळ तंत्रज्ञानाच्या आधारे वाहतूक नियंत्रण शक्य होणार असून मनुष्यबळाचीही बचत होईल.
मिरा-भाईंदर vasai virar आयुक्तालय तर्फे आपला जो आयुक्तालय आहे त्या ठिकाणी जे ट्रॅफिकचे व्हायोलेशन जे लोक करतात त्याच्यासाठी आपले जे कॅमेरे आहेत त्याचा वापर करणे आणि त्या कॅमेरेचा जो फीड आहे त्या फीड मधून AIचा वापर करून कोणी कोणी व्हायोलेशन केलेत याचा डिटेक्शन करणे, विदाऊट हेल्मेट, सीट बेल्ट, तर triple seat, over speeding, wrong side driving आणि रेकलेस ड्रायव्हिंग हे पण आम्ही तिथे घेणार आहोत. दुसरा जो विषय आहे आजचा ते असा आहे की आपले आयुक्तालयामध्ये परिमंडळ 1 मध्ये जेवढे पोलीस स्टेशन आहेत ते सर्व, त्यानंतर सर्व ACP office ISO 9001:2015 याचा प्रमाणपत्र मिळालेलं आहे. हे IGDG कॉन्फरन्समध्ये माननीय पंतप्रधान महोदय साहेबांनी सूचना दिली होती की आपले जे पोलीस आहेत ते स्मार्ट असले पाहिजे.